हिरण्यकेशी नदी Gadhinglaj तालुक्यात हरित क्रांती घडविणारी जीवनदाहिनी. आजरा तालुक्यातील चित्री प्रकल्पामुळे उन्हाळ्यातही म्हणजेच बारमाही वाहणारी ही जीवनदाहिनी तत्कालीन सहकार मंत्री, विधानसभा अध्यक्ष, आमदार स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या माध्यमातून साकारलेलं आजरा तालुक्यातील चित्री प्रकल्प. या प्रकल्पामुळं Gadhinglaj तालुक्यात हिरण्यकेशी नदी बारमाही वाहू लागली व शेतकऱ्यांच्या जीवनात हरितक्रांती आली. नदी काठावरील विविध गावांसह Gadhinglaj तालुक्याच्या पूर्व भागातील जनतेची उन्हाळ्यात ही जीवनदाहिनी तहान भागविते, शेती पाण्याचा प्रश्न संपुष्टात आणते. मात्र आता हीच जीवनदायिनी पावसाळ्यात आपले रौद्र रूप धारण करत आहे. मात्र त्या जीवनदायिनी नदीची काय चूक? कारण नदीपात्रात साचलेला गाळ, वाळू ह्यामुळे तिची आता खोलीच कमी कमी होत येत आहे. त्यामुळे तिने वाहावे तरी कसे, पुढे जावे तरी कसे? कारण शासन स्तरावरील गाळ व वाळू काढण्यासंदर्भात असलेली अनास्था, उदासीनता ही या जीवनदायिनीच्या मुळावरच येत आहे. त्यामुळे उन्हाळ्यात सगळ्यांना दिलासे देणारी ही जीवनदायिनी पावसाळ्यात नाईलाजाने पात्राबाहेर पडत आहे. तिचाही आता नाईलाज झाला आहे. नदी पात्राची खोली कमी कमी होऊ लागली. त्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी दरवर्षी वाढू लागली आणि ह्या नदीवर असणारे विविध लहान मोठे पूल पाण्याखाली जाऊ लागले व वाहतूक थांबू लागली. याच हिरण्यकेशी नदीवरील महत्त्वाचा पूल समजला जाणारा भडगाव पूल, Gadhinglaj चंदगडला जोडणारा हा प्रमुख राज्यमार्ग मानला जातो.
दरवर्षी पावसाळ्यात हिरण्यकेशी नदीला पूर येतो व हा पूल वाहतुकीसाठी बंद होतो. त्यामुळे या पुलाचा प्रश्न यावर्षी तर ऐरणीवरच आला आहे. या भडगाव पुलाची उंची वाढवावी किंवा नवीन पूल बांधावा यासाठी विविध पक्ष, संघटना यासह शेतकरी, नागरिक, विद्यार्थी, विविध घटक आंदोलनाच्या माध्यमातून आता आक्रमक बनले आहेत. पावसाळ्यात पुरामुळे भडगाव पूल बंद असल्याने जनतेचे काय हाल होतात व शासन स्तरावरून अद्यापर्यंत झालेली कार्यवाही पाहूयात. जी बी न्यूजच्या माध्यमातून हा स्पेशल रिपोर्ट. चंदगडसह कोकण गोव्याला जोडण्यासाठी महत्त्वाचा दुवा ठरणारा गडहिंग्लज शहर व भडगाव या दोन गावांच्या मध्ये असणारा हिरण्यकेशी नदीवरील भडगाव पूल. या पुलाचे बांधकाम एकोणीसशे साठ साली करण्यात आले. त्या काळी या पुलावरून असणारी वाहतूक व त्यावेळी नदीच्या पाण्याची पातळी यांचा विचार करून हा पूल बांधण्यात आला होता. मात्र पुढे जाऊन हिरण्यकेशी नदीपात्रात साचत गेलेला गाळ व वाळू यांची पडलेली भर यामुळे नदीच्या पात्राची खोली कमी कमी होत गेली. मग पावसाळ्यात पुरामुळे ह्याचे परिणाम दिसायला सुरू झाले. गाळामुळे मोठ्या प्रमाणात नदीचे पाणी पात्राबाहेर पडू लागले. नदीकाठावरील वस्त्या, गावे यांना या पुराचा फटका बसू लागला. तब्बल दहा दहा दिवस पुराचे पाणी शेतात तुंबून राहिल्याने पिके कुजून जाऊ लागली. पिके जगवण्यासाठी राब राब राबणाऱ्या शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरू लागले आहे. सतत शेतात पाणी तुंबल्याने शेतीचा कस देखील कमी होऊ लागला आहे. ही एक बाजू झाली. दुसऱ्या बाजूचा विचार केला तर हिरण्यकेशी नदीला येणाऱ्या पुरामुळे भडगाव पुलावर देखील पाणी येत आहे. पूर्ण पूल झाकला जाईल एवढ्या उंचीपर्यंत आता या पुराच्या पाण्याची पातळी वाढू लागली आहे. याचे प्रमुख कारण आहे नदीत साचलेला गाळ, वाळू. त्यामुळे गडहिंग्लज चंदगड राज्यमार्गाला जोडणारा मार्ग पावसाळ्यात वारंवार बंद होत आहे. याचा फटका शेतकरी, विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिक यासह विविध घटकांना मोठ्या प्रमाणात बसत आहे. इतकेच नाही तर या पुलाच्या पश्चिमेकडे असणारे याच हिरण्यकेशी नदीवरील गजरगाव, ऐनापूर, इंचनाळ व पूर्वेकडील निलजी, जरळी, नांगनूर या बंधाऱ्यांवर देखील पाणी येत असल्याने हे बंधारे देखील पाण्याखाली जात आहेत व येथील वाहतूकही ठप्प होत आहे. त्यामुळे सर्व बाजूने गडहिंग्लजचा संपर्क पावसाळ्यात तुटत आहे. जनजीवन विस्कळीत बनत आहे. गडहिंग्लज शहरातील नदीवेस परिसरातील गल्ल्यांमध्ये तर पाणी शिरत असल्याने दरवर्षी त्यांचे स्थलांतर ठरलेलेच आहे. या महापुराची भीषणता एवढी वाढली आहे की सर्व पूल व रस्ते बंद झाल्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून समजला जाणारा गजरगाव पुलावर देखील आता पुराचे पाणी येत आहे. तो मार्ग देखील आता बंद होत असल्याने हिरण्यकेशी नदीच्या पुराची भीषणता आता फारच वाढल्याचे लक्षात येत आहे. त्यामुळे हिरण्यकेशी नदीतील साचलेला गाळ, वाळू व पुलांची उंची वाढवण्याचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार एकवीस व आता यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस ह्या वर्षामध्ये महापुराची भीषणता वाढतच असल्याचे चित्र दिसत आहे. महापुराच्या तडाख्याने मेटाकुटीला आलेल्या जनतेचा आता सहनशीलतेचा अंत झाला आहे. गडहिंग्लज तालुक्यातील विविध पक्ष व संघटना यांच्या माध्यमातून जनताच आता रस्त्यावर उतरली आहे. ही समस्या सोडवण्यासाठी वारंवार प्रशासनाला निवेदने देऊन कंटाळलेली जनता, विविध पक्ष संघटना आता आक्रमक बनल्या आहेत. आम्हाला आता आश्वासने नकोत, कृतीच हवी या भूमिकेवर आता जनता आली आहे. त्यामुळे शासनाने आता जनतेच्या सहनशीलतेचा फार काळ अंत पाहू नये अशीच भावना जनतेतून व्यक्त होत आहे. बारा ऑगस्ट रोजी पूरग्रस्त संघर्ष समितीने प्रत्यक्ष भडगाव पुलाजवळ रास्ता रोको आंदोलन करत आपल्या भावना शासनाला कळविल्या. या आंदोलनावेळी शासनाचे प्रतिनिधी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता आदित्य भोसले यांनी पूरग्रस्तांच्या या भावना समजावून घेतल्या.
भडगाव पुलाबाबत आतापर्यंत शासन स्तरावरून झालेल्या कार्यवाहीची सविस्तर माहिती त्यांनी आंदोलकांना दिली. उपअभियंता श्री भोसले यांनी सांगितले की भडगाव पुलासंदर्भात एकूण तीन पर्यायांचा विचार केला गेला. त्यातील पहिला पर्याय असा होता की आहे त्या पुलाची उंची वाढविता येईल का याचा विचार करून वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करण्यात आला. मात्र पूल बांधताना त्या काळी असणारी पुलावरील वाहतुकीची परिस्थिती व पुलावर असणारा वाहतुकीचा ताण अर्थात लोडिंग कंडिशन याचा विचार करून बांधण्यात आला होता.
पहिला पर्याय विचार करण्यात गेला की आहे त्या पुलावर त्याची उंची वाढवण्याकरता काय येईल, त्यासाठी आम्ही डिझाईन सर्कलला त्याचा पाठपुरावा केला. तर हा जो पूल आहे तो एकोणीसशे साठ साली बुडीत पद्धतीचा बांधलेला आहे. त्यावेळी जे काय लोडिंग कंडिशन ज्या काय विचार करण्यात करून तो बांधण्यात आला, त्या लोडिंग कंडिशन आणि या लोडिंग कंडिशन आताच्या यामध्ये फरक असल्यामुळे त्यांनी संयुक्तिक नाही असा आम्हाला त्याचा अभिप्राय दिला होता.
दुसरा पर्याय म्हणजे या पुलाच्या उजव्या बाजूस किंवा डाव्या बाजूस नवा पूल बांधण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात आला. भूसंपादनासाठी भडगावच्या बाजूला पाच फूट, गडहिंग्लजच्या बाजूने चौदा फुटी भूसंपादनाचा प्रस्ताव शासन स्तरावरील वरिष्ठ कार्यालयाकडे पाठविण्यात आला आहे.
त्यानंतर दुसरा पर्याय आहे ह्याला या पुलाच्या उजव्या बाजूस किंवा डाव्या बाजूस नवीन पूल बांधण्यासाठी प्रस्ताव सादर करणे. त्याबाबत भूसंपादनासाठी भडगाव बाजूकडे पाच कोटी आणि गडहिंग्लज बाजूकडे चौदा कोटी असा एकूण एकोणीस कोटीचा भूसंपादनाचा प्रस्ताव देखील तयार आहे. तोही आम्ही शासन वरती वरिष्ठ कार्यालयास पाठवलेला आहे.
तिसरा पर्याय म्हणजे आहे तो पूल पाडून त्या ठिकाणी नवीन पूल युद्ध पातळीवर बांधणे. उदाहरणार्थ रत्नागिरी जिल्ह्यातील महाडमध्ये सावित्री नदीवरील दुर्घटना घडल्यानंतर त्यावेळी एकशे साठ दिवसात युद्ध पातळीवर पूल बांधण्यात आला होता. याच धर्तीवर शासन स्तरावर हा प्रस्ताव देखील पाठविण्यात आल्याचे त्यांनी सांगितले.
तिसरा पर्याय आहे त्या पुलाचं डिसमेंटलिंग करून, म्हणजे आहे तो पूल पाडून त्या ठिकाणी नवीन पूल युद्ध पातळीवर बांधण्याचा, जसं महाडमध्ये सावित्री नदीची जेव्हा घटना घडली होती तेव्हा एकशे साठ दिवसात पूल बांधण्यात आला होता. त्या त्या धर्तीवर युद्ध पातळीवर काम करून सदरचा पूल पूर्ण करण्यात येईल याबाबतचाही प्रस्ताव आम्ही वीस कोटीचा जो पुलाच्या बांधकामासाठी गरजेचा आहे तो देखील शासन स्तरावर पाठवलेला आहे.
या दोन पर्यायांपैकी कोणता पर्याय योग्य आहे या संदर्भात शासन स्तरावरून विचार केला जाणार आहे. त्यासाठी पुढील आठवड्यात मुख्य अभियंता संकल्प चित्र मंडळ मुंबई यांचा संयुक्त दौरा देखील निश्चित करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. या दौऱ्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांचा देखील समावेश असणार आहे.
दरम्यान नुकतेच गडहिंग्लज येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुणे येथील एका खाजगी एजन्सीच्या टीमने या भडगाव पुलाच्या पार्श्वभूमीवर पुलाची व नदीची पाहणी करत प्राथमिक सर्वेक्षण अहवाल देण्यासाठी या नदीचे सर्वेक्षण केले आहे. त्यामुळे भडगाव पूलप्रश्नी विविध पक्ष संघटना, पूरबाधित शेतकरी एकत्रित येत केलेल्या आंदोलनाला प्राथमिक यश आल्याचेच म्हणावे लागेल. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामाची गतिमनता अशीच ठेवून पुढील पावसाळ्यापूर्वी हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणे तितकेच गरजेचे आहे. घटप्रभा खोऱ्यातील सर्व नद्या एकतीस मार्चपूर्वी गाळमुक्त करण्याचा अल्टिमेटम पूरग्रस्त संघर्ष समितीने शासनाला आंदोलनाच्या माध्यमातून दिला आहे. अन्यथा पूरग्रस्त नागरिकच या सर्व नद्यांमध्ये उतरून गाळ काढतील असा इशारा शासनाला दिला आहे. त्यामुळे शासन गतीने या संदर्भात कार्यवाही करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.